श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुण्या शिशुता हात अक्षर पंडित लिहित तैसे हे स्वामी चरित्र स्वामी समर्थ विद्विती. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनविती स्वामी प्रती कृपा करून या मजवरती बगडपती चालवे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलती हसून या मल्हाररावाच्या मनी आम्हाविषयी भाव नसे म्हणून या तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे ऐसे यत्न व्यर्थ गेला. तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला त न जाय सिद्धीसी सिद्धीसी परी पाहावया यत्न करून ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधने ते करी तयाचे स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले सप्तासी ब्राह्मण बोलविले गुरुचरित्रे आरंभले. व्हावे स्वामी कृपा परी त्याच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. ताता झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. आता जाऊन या बगुडीसी काय सांगावे सकळ जनासी आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐशी उपाय करून या न होते स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती जुन्या न्यावे पळून या तिशी. असो कोण एक समर्थ साधून या योग्य समयासी मेन्यात घालण्या स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडपगावाचा मार्ग धरला. अर्धमार्ग मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून या उतरले. मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटना. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकीत हात तात्याने मग अपयशात घेऊन या बगुडीपती परतून या समर्थ कृपा भक्त वाचून या अन्य उपाय न होय. परी मल्हारराव न प्रती प्रयत्न आरंभती पुढती सर्वत्रांशी विचारते कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा अमराव यशवंत तयांचे नाव नप्रत कार्याची धरून हवा आपण पुढे झाला. तो येऊन या अक्कलकोटी घेतले समर्थाच्या भेटी. वस्त्रालंकार स्वामी सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेविती. ती पाहुण्या समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंतराव पळून डोळा काय तेव्हा बोलले अरे बेडे आणून या सत्वर याच्या ठोका याच्या चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोध बोलले. क्रोध मुद्रा पाहुणे यशवंतराव भ्याला मनी तोळा मनी पळाले. तोंडाचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बगुडीसी तेथे कार्य सोडून या. साहेब विषप्रयोग केला कृत्या मल्हारराव वरी आळ आला. त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिली. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनी प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकट कथा समंत सदा भक्त परिसोतो षटोदशाध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत षटोध्याय समाप्त. शुभम भवतु.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.